पंचायत समिती उमरखेड येथे शाळकरी मुलांचा धडक मोर्चा. उमरखेड तालुक्यातील उंचवद येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत एकही शिक्षक नसल्यामुळे तेथील पालकांनी 1 ते 5 वर्गातील विद्यार्थ्यांसहित थेट पंचायत समिती उमरखेड येथे धडक मोर्चा आणला. उंचवद येथील प्राथमिक शाळेत मार्च 2024 रोजी पोर्टलच्या माध्यमातून दोन महिला शिक्षकांची नियुक्ती झाली होती, पण माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ यांच्या आदेशानुसार त्यांच्या पदस्थापनेत अंशतः बदल करण्यात आला. त्यामुळे उंचवद येथील शाळा शून्य शिक्षकी झाली आहे. तरी नवीन शिक्षकांची जोपर्यंत नियुक्ती होत नाही तोपर्यंत प्रतिनियुक्तीवर पाठविण्यात येणारे शिक्षक यामध्ये वारंवार बदल करण्यात येऊ नये. तसेच शाळा सुरू होऊन आज 15 दिवस होत आहे, तरी आजपर्यंत कोणत्याही शिक्षकांची तिथे नियुक्ती झालेली नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्यामुळे गावातील पालकांनी शाळकरी मुलांना घेऊन पंचायत समिती उमरखेड येथे धडक मोर्चा आणला. शिक्षक रुजू करण्यात यावेसाठी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री प्रवीण वानखेडे साहेब यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनाची तात्काळ दखल घेत बीडीओ साहेबांनी या शाळेत तात्पुरते शिक्षक रुजू करण्यात येतील असे आश्वासन दिले. यामध्ये उंचवद येथील शाळा सुधार समितीचे अध्यक्ष विजयकुमार कदमम, उपाध्यक्ष श्यामसुंदर शिरफुले, सरपंच सौ नीता कदमम, उपसरपंच सौ सीमा कदमम व गावातील इतर पालक या मोर्चात सहभागी होते. RAJHIRA News Channel मुख्य संपादक दिलीप मुनेश्वर, उमरखेड.
ग्रामपंचायत उंचवडद येथील उच्च प्राथमिक मराठी शाळा येथे, प्राथमिक शाळा येथे शिक्षक नसल्याकारणाने त्यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना व्हिजिट केली होती गावातील पालक समितींनी. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी इथे तात्काळ एक शिक्षक नियुक्त केलेला आहे. तो मारेगाववरून त्याला रिव्ह्यू व्हायचा राहिलेला आहे, त्यामुळे थोडी अडचण झाली होती. आज मी मारेगावच्या BDOसोबत फोनवर बोललो आणि त्यांना तात्काळ रिलीव्ह करायला सांगितलं. उद्या ते शिक्षक आपल्या उंचवडला जॉईन होतील आणि एका शिक्षकांची उंचवडला नियुक्ती झालेली आहे, परंतु त्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहिल्यामुळे तो तिथे जॉईन व्हायचा आहे. त्यामुळे दोन शिक्षकाची तात्काळ आपल्या उंचवडला नियुक्ती होत आहे आणि त्यानंतर पण जसे शिक्षक आपल्याकडे उपलब्ध होतील, त्या उंचवडची पटसंख्या पाहून तिथे पण आपल्याला शिक्षक देता येईल. गट शिक्षण अधिकारी सध्या रजेवर असल्या कारणाने या विषयात मी माहिती घेतो लगेच आणि तात्काळ कारवाई करतो आणि उद्याच्या उद्या एक शिक्षक उंचवडला जॉईन होईल असं मी नियोजन करतो.
ठीक.